नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी दोन हजार पंचवीस म्हणजेच टेट परीक्षेबाबत. टेट परीक्षेसाठी अर्ज प्रक्रियेचा कालावधी आता पूर्ण झाला आहे. अर्जदारांची संख्या पाहून एकच गोष्ट म्हणता येईल, यंदा स्पर्धा तीव्र असणार. महाराष्ट्र राज्य शिक परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या या परीक्षेसाठी यंदा सुमारे दोन लाख छत्तीस हजार पाचशे एक्क्याण्णव अर्ज आले आहेत. मात्र दुबार अर्ज आणि शुल्क न भरलेले अर्ज बाद केल्यानंतर अंतिम अर्जांची संख्या दोन लाख सत्तावीस हजार दोनशे एकोणतीस इतकी आहे. आपल्या सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे परीक्षा कधी होणार? तर TAIT परीक्षा ही सत्तावीस मे ते दहा जून या कालावधीत घेण्याचे नियोजन आहे. पुढारी या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार आपल्याला ही माहिती मिळत आहे. तथापि परीक्षा केंद्रातील भौतिक सुविधा आणि इतर व्यवस्थापन लक्षात घेऊन तारखा लवकरच अंतिम करण्यात येणार आहेत. यावर्षीच्या पात्रतेबद्दल महत्त्वाची माहिती म्हणजे डी एड, बी एड आणि एम एड असलेल्यांना अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात शिकणाऱ्या उमेदवारांना देखील या परीक्षेला बसण्याची संधी मिळाली आहे. हा निर्णय शासन आदेशानुसार देण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला लाईक करा, टेट परीक्षेची तयारी करणाऱ्या तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहिती आणि मार्गदर्शनासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच नवीन अपडेट आणि अभ्यास सहित साहित्य घेऊन परत येतोय. तोपर्यंत अभ्यास सुरू ठेवा आणि आत्मविश्वास ठेवा. धन्यवाद. जय हिंद.